सभापती महोदय, धन्यवाद. मंत्री महोदय, आपण स्वतः दालनात आहात, ही अत्यंत गंभीर अ, सूचना आहे. अकोला जिल्ह्यातील पातूर पंचायत समिती अंतर्गत दिग्रस बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेच्या मागील दोन वर्षांपासून जीर्ण झालेल्या वर्गखोल्या पाडण्यात आल्याने मुलांना बसण्यासाठी नवीन वर्गखोल्या नसल्याने विद्यार्थ्यांना शाळेच्या प्रांगणात झाडाखाली डेस्क बेंच टाकून शिक्षण घ्यावे लागत आहे. तीन सात दोन हजार चोवीस रोजी झाडांवरील विषारी अळ्या अंगावर पडल्याने विद्यार्थी भयभीत झाल्याची घटना घडली असून पालकांकडून आक्रमक पवित्रा घेतल्याने त्यांच्याकडून मुलांना शाळेत पाठविण्याकरता भीती निर्माण झाली असून त्यातून विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होत आहे. विद्यार्थ्यांकरिता तातडीने वर्गखोल्या बांधण्याची मागणी होत आहे. सरकार शिक्षणाला प्राधान्य देत असताना प्राथमिक शाळेच्या सदर विद्यार्थ्यांच्या बाबतीत प्रशासनाकडून दिरंगाई दिसून येत असल्याने विद्यार्थी शिक्षणाच्या अधिकारापासून वंचित राहण्याची भीती व्यक्त आहे होत आहे. याबाबत त्वरित कारवाई करण्याबाबतचे निर्देश देण्यात यावे अशी शिफारस या विशेष उल्लेखाद्वारे मी शासनास करीत आहे.